शालिमार एक्सप्रेस नाशिक मेमो पारस येथे थांबा द्यावा. आम्रपालीताई खंडारे, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष. दिनांक 2 जुलै 2025 रोजी वंचित बहुजन आघाडी पारस यांच्या वतीने बडनेरा नाशिक मेमो ॲप 01211 व शालिमार लोकमान्य टिळक टर्मिनल एक्सप्रेस 18030 या गाड्यांना पारस रेल्वे स्टेशनवर थांबा मिळावा यासाठी माननीय श्रीमती पांडे मॅडम, मंडल रेल प्रबंधक DRM Bhusawal मंडळ व स्टेशन प्रबंधक रेल्वे स्टेशन पारस मार्फत वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्षा माननीय सौ आम्रपालीताई अविनाश खंडारे यांच्याकडून मागणी अर्ज देण्यात आला. 30 हजारांची लोकसंख्या असलेल्या पारस गावामध्ये असंख्य विद्यार्थी शिक्षणाकरता जिल्ह्याच्या ठिकाणी अकोला येथे ये जा करतात. तसेच गावात औष्णिक विद्युत केंद्र असल्याने कर्मचारी तसेच व्यापारी वर्ग दररोजचा प्रवास पारस येथे करतात. मध्यंतरी काळात शालिमार लोकमान्य टिळक टर्मिनल एक्सप्रेस 18030 या गाडीला पारस येथे थांबा होता, परंतु कोरोना काळात या गाडीला पारस येथील थांबा बंद करण्यात आला होता. त्यामुळे सर्वांना प्रवासाची असुविधा व त्रास होत आहे. याकरिता आज वंचित बहुजन आघाडीतर्फे माननीय श्रीमती इति पांडे मॅडम, मंडल रेल प्रबंधक DRM Bhusawal मंडळ यांना मागणी अर्ज देण्यात आला. त्यावेळी माननीय सौ आम्रपालीताई अविनाश खंडारे, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती अकोला व महिला जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, योगिता सुशील शेलार, उषाबाई शेलार, अंजना काशीनाथ सावेतकर, सुमनबाई भीमराव परसोडे, बेबीबाई अशोक इंगळे, कुंडाबाई रघुनाथ गायकवाड, विद्याबाई मधुकर ठोसरे, युनुस सेठ, इलियास बेग, खुर्शीद राणा, हमीद टेलर, शेख फारुख, सलमान माही, शेख नजीम, अश्विन खंडारे सर, रामा लांडे, गणेश लांडे, अजय राजनकर, प्रकाश शाहू, गजू गायकवाड, राहुल खंडारे, रोहित वानखेडे, नितीन मोहड, नरेश चावरिया, मुकेश लोडगे, विलास इंगळे गुरुजी, किशोर खंडारे, मनोज खंडारे, सागर नाटेकर, कैलास बगाडे, भूषण करांगळे, अमोल खंडारे, बिलाल ठेकेदार, शेख अहमद, प्रेम वानखेडे, तेजस मोरे, राहुल हिवराळे, शुभम जिराफे, सोनवणे काका, राहुल शेलार, दादू सोनवणे, प्रशांत तायडे, प्रशिक सोनवणे, आकाश खंडारे, मुकेश खंडारे, नरेंद्र नवनीत इंगळे तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते व गावकरी मंडळी उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विशाल गवई.